हाय मैत्रिणींनो, मी तुम्हाला आज अचूक पद्धतीने काच बटन पट्टी कशी लावतात ते सांगते. बरेचदा काय होते, हा भाग आपल्या काच बटन पट्टी लावल्यामुळे लहान मोठा होतो, त्यामुळे आपण वरून कापून घेतो. कापल्यानंतर ते ब्लाऊज गळा मोठा होते. तर आपण अचूक पद्धतीने कशी क्रॉस पट्टी लावतात ते पाहू. हे ब्लाऊज मी अस्तरचा शिवलेला आहे. अस्तर आणि आतला कापड दोन्ही एकत्र करून अशी पट्टी तयार करून घेऊ. आपली अशी पट्टी तयार झाली. त्यानंतर आपला जो फ्रंट आहे तो फ्रंट आपण या पट्टीवर ठेवून अशी शिलाई घेऊ. या ब्लाऊजचा कापड खूपच कमी असल्यामुळे मध्ये मध्ये जॉईंट लागले. बरेचदा कापड कमी असतो आणि कस्टमरला आपल्याला ब्लाऊज शिवून द्यायचा असतो, त्यामुळे आपल्याला खूप अडचणी येतात. अशी मोडून घेऊ. बऱ्याच मैत्रिणी काय करतात, ही वाढपट्टी म्हटली की अशी करून घेऊन ती वाढपट्टी तयार करतात, त्यामुळे आपला हा छातीचा फ्रंट कमी पडतो. वाढपट्टी म्हणजे ती अशी वाढली पाहिजे, त्याला वाढपट्टी मोडपट्टी असे दोन नावं दिलेली आहेत. हे शिलाई आपण अशी अगदी साईडनं घेऊ, कारण आपल्याला इथं हुकसाठी याचा मध्ये करू, ह्या दोन साईडला दोन पॉइंट देऊ आणि याचा पण मध्ये करू आणि ह्या दोन साईडला इथं पण पॉइंट देऊ आपण.
अशा पद्धतीने हा हा याचा मध्य, हा आणि याचा याचा मध्य, याचा याचा मध्य. तर थोडासा मोठा घेऊ आपण, कारण इथं पायपिंग करायची असते. पट्टीचे घर आपण त्रिकोण किंवा चौकोन आकारात घेऊ शकतो आवडीनुसार, किंवा गोल पण घेऊ शकतो. तर थोडीशी जास्त शिलाई घ्यायची, कारण प्रत्येक वेळेस हाच भाग निसटून जातो आणि हुक लागत नाही. ही झाली आपली वाळपट्टी. आता आपण पाहू आपल्या नेहमीसाठी आपल्या या हातावर मोडपट्टी असते. आता मोडपट्टीसाठी मी हाच कापड घेतलेला आहे, कारण वरचा कापड हा खूप कमी होता. अशी मोड पाडून घ्यायची आणि अशी सरळ पद्धतीने वाढपट्टीसाठी कोणता पण कापड चालतो, परंतु मोडपट्टीसाठी आपण कोणताही कापड घेतल्यावर फिनिशिंगमध्ये खूप फरक पडतो.
प्रेस शिलाई घेतल्यावर अगदी सरळ पट्टी येते आणि त्याची फिनिशिंग खूप चांगली येते. ही पहा, अशा पद्धतीने आपण मोडपट्टी आणि वाढपट्टी लावून घेतली. याची फिनिशिंग थोडीशी कमी आली, कारण आपण याला खूप जॉईंट मारला, इथं पण जॉईंट आला. तर अशाच नवीन पद्धतीने तुम्हाला मी नवीन नवीन पॅटर्न आणि नवीन नवीन टिप्स देणार आहे. तरी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.